आज शनिवारपासून मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. आपण माझ्या मागे बघू शकतात, हा नांदगावचा पूल आहे. या पुलावरून सध्या मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. या ठिकाणी या पुढे असलेल्या चांडगाव असेल, पानवी खंडाळा असेल, या गावांचा संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नारंगी सारंगी धरणात होतोय आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी पूल देखील वाहून गेलेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत या ठिकाणी. दादा, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे, असा प्रवाह तुम्ही शेवटी कधी बघितला होता?
लगभग 20 एक वर्षापासून, कमीत कमी 20 वर्ष झाले असं एवढा मोठा पूर कधीही याच्या अगोदर आलेला नाही. त्याच्या अगोदर येत असेल, परंतु KTR वगैरे झाल्यामुळं पहिले एवढा पूर येत नव्हता.
आता थोड्या वेळापूर्वी तुमचा हा पुलाचा भाग देखील काही वाहून गेलेला आहे.
सर्व पानवी खंडाळा, चांडगाव आणि पलीकडल्या गावांना आव्हान करण्यात येत आहे की आम्ही इथं प्रत्यक्षदर्शी आहे की पूल थोड्या वेळापूर्वी इथून तुटून वाहून गेला, काही हिस्सा पुलाचा वाहून गेलेला आहे. पाण्याचा प्रवाह एवढा जास्त आहे. सर्व नागरिकांना येताना किंवा इकडं पुढं जाताना लक्ष ठेवावे की पूल वाहून गेलेला आहे.
तर नक्कीच आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग या ठिकाणी सुरू आहे आणि थोड्या वेळापूर्वीच या ठिकाणी जो नांदगावचा पूल आहे तो देखील वाहून गेला आहे. या ठिकाणी काही गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. गौरव दामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.